राहुल, हे घे.
हे काय?
अरे तू प्रॅक्टिस करून दमला असशील ना, म्हणून तुझ्यासाठी ज्यूस घेऊन आली आहे.
नाही, नको मला. सकाळीच मी एक ग्लास दूध पिऊन आलोय.
घे ना, एवढ्या प्रेमाने बनवून आणलाय.
बरं दे, आणलाय तर पितोच.
अंजे, ए अंजे, आवर लवकर, एस टीचा टाइम झालाय.
हा चालले.
गेली एस टी. या एस टीला पण आज लवकर यायचं होतं.
मी नाही आज तळ्यावाली कपडे धुवाय
नळाला पाणी नव्हतं आलं ना.
आणि कॉलेजला नाही गेली का?
नाही गेले, मला कटाळा आलता. अंजी म्हणत होती चल म्हणून, पण मीच नाही गेले.
शहाणी आहेस की.
वैभ्या, माणसाने जरा वर बघावं, कुणीतरी बसलंय.
मी नाही आता कपडे धुवायचे सोडून वरती काय बघायचंय?
आता ते पण मीच सांगायचं काय?
मी नाही तू सांगितलं नाही तर मला कळणार कसं?
वैभ्या, कुणासाठी तरी महत्वाची कामं सोडून आलोय, माणसाला कळायला पाहिजे.
मग आधी काम करायची ना. कुणी सांगितलं होतं इथं यायला?
काम तर रोजच असतात, पण
पण पण काय ग मीने?
वैभ्या वरच्या झाडाकडे ये, मग सांगतो पण काय ते.
मीने तू हो मोर, मी आलेच. तू धु तुपले कपडे, आलेच मी.
भावना, तू एकटी आलीस, मिनीला नाही आणली का?
हा. ए नरपळ्या, ती मिनी आहे ना तुला हुंगायची पण नाही.
हुंगायची नाही?
वैब्या टरमळ्या, तू ग बसा.
वैभ्या तू हो इकडे, तू कुठे त्याच्या नादी लागती, तू बस इथं.
नाही नाही नाही, इथं नको, आपण आहे ना कुठंतरी आडबाजूला जाऊन बसू. उगाच कुणी बघितलं ना फुकट मपली वाट लागायची.
हा हा चल चल. ए वैभ्या तू इथं बांधावरच थांब, कुणी आलं की मला लगेच शिट्टी टाक. चल.
ए सुरजा, अरे मला शिट्टी नाही वाजवते.
तू तर गॅरेजचं सामान आणायला वडगावला जाणार होतं ना, काय झालं?
नाही गेलो
का?
असंच.
हम्म. आणि तुला काय माहिती मी तळ्यावर आले ते?
मला समज माहिती असतं, तुझं प्रेमच एवढं आहे ना माझ्यावर, ते बरोबर वडत आणतं मला.
हम्म. बरं तळ्यावर काय म्हणत होता पण? काय ते पण?
पण असं कवरलं पण भेटायचं.
जवळ तू लगीन करत नाही तवर.
मी तुझ्या एका पायावर तयारी लगीन करायला. तुझं सांग की.
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी?
हम्म.
पुढचं वर्ष लय लांब होते, आता जरा जवळ ये की.
हल्या ओ हल्या, कुणाची म्हैस गेली रे आमच्या रानात? हल्या ओ हल्या, हल्या ओ हल्या, अरे ए पोरा, अरे म्हैस गेली ना आमच्या रानात. अरे ए पोरा, अरे म्हैस गेली रानात.
कुठं? मला तर नाही दिसत.
अरे ती काय आता गेली, आता पार सगळी ज्वारी मोडल. तुला सांगते, त्या राम्याचीच म्हैस असणार आहे बघ. अरे ती म्हैस देतो आमच्या रानात लावून आणि स्वतः जातो गाड उडवायला. एकदा ती म्हैस मला सापडू दे, मग तिच्या सगळ्या बरगाड्याच मोडते की नाही बघ.
ए म्हातारे, तू एवढ्या लांब काय म्हैस नाही आले का? अगं एवढं ऊन झाले, ऊन बिन लागलं तर इथंच चक्कर येऊन पडशील.
हे जडवण्या, काय चक्कर बिकर नाही येत मला, माझी मी चांगली खामकी आहे, काय नाही होत उन्हात मला. आणि ये मोड द्या, तू एकटा काय करतो रे इथं उभा राहून आमच्या रानात?
एकटं कुठे आहे मी? आम्ही तर तिघ जणच.
तिघ जण? दोन कोण अजून?
मी, सुरजा आणि ती रम्या दाची.
आ?
रम्याची रम्याची म्हैस हाकायला राहुल्या आलाय असं असं म्हणायचंय त्याला. हा ना वैभ्या?
सुरजा, अरे राहुल्या कवा आला? आणि तू तर त्या बा.
भावा, तुझ्या भावना त्या राहुल्यापर्यंत पोहोचल्या ना, म्हणून तर राहुल्या आला त्या म्हशी हाकलायला. ए राहुल्या, अरे त्या म्हशी एकदम लांब लांब हाकल तिकडं.
बरं झालं रे पोराओ, तुम्ही त्या राम्याच्या म्हशीला हाणलीच चांगली, नाही तर पार ज्वारीचा भुसकाट केला असता माझ्या.
बरं म्हातारे, चल येतो आम्ही.
हा हा या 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 या. असं गुणाची आहेत पोरं माझी.
चल येऊ का?
हा ये या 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 या.
सुरजा, अरे सामान नाही वडगावला कधी जाणार रे?
हा कर
अरे मला बुट्टा आणायची होती, नाही बुट्टाच फाटल्यात.
बघू, एवढ्या दोन तीन दिवसात गेलो तर सांगतो तुला.
बर
अरे वैभ्या, काय एकटाच बसलाय?
मग तुला घेऊन बसू का?
अरे तो रावल्या बघ, मिलिटरी भरतीसाठी किती प्रॅक्टिस करतोय, आणि तू
ए मला नाही त्या प्रॅक्टिस ब्रिक्टिसची गरज, काय आपण तसंच भरती होत असतं.
तसं का तुझ्या बापाने भरती झालं होतं का? रे
तुझ्या बापाने केली ना प्रॅक्टिस, मग काय करते आता? हाय शेतात माती करते, मला सांगा ते.
तिच्या आईची तुला काय वळण बिळण आहे का नाही बोलायचं जरा?
तुला लावलंय ना वळण, मग असं वळण घे आणि गप घरी जा. दोन मिनिटात जर घरी नाही ना गेला तर तुझा पिवळा आळानच पडेल, कळलं का?
यायची भंगार गाडी चांगलं सांगायचं उलटच बोलायचं तिच्या आईची आताची आडमाट गाडीची.
काय रे, काय झालं? कोणाला एवढा बोलत होता?
अरे कोण नाही, तो खालच्या आळीचा बाहेर बाप्या
हा त्याचं काय?
मला फुकट जण पाजरीत होता. हाय आळान वड्या चायला. ए रावल्या
ए वैभ्या, अरे वैभ्या, अरे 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 थांब की, अरे काय झालंय?
रावल्या, ए रावल्या रावल्या,
अरे काय झालं? हाका माराय
अरे आधी खाली उतर.
काय झालं?
अरे उतर मग सांगतो. आज मी लय खुश आहे अरे लय मोठी बातमी घेऊन आलोय.
का?
ओळख बरं काय असेल, ओळख ओळख.
वैभ्या, काय लॉटरी बिटरी लागली काय? हा
नाही रे
मग काय पेपरात काय फोटो बिटो आला वाटतं? हा अरे मग झालं तरी काय?
नाही. अरे बाबा हे बघ, भरती निघाल्या भरती, ती पण म्यागा भरती.
काय?
बघ.
ए अरे काय झालं नाचायला?
अरे भरती निघाली भरती.
ते पण मेगा भरती. बघू आण बरं पेपर इकडं. ए अरे थांबा,
का काय झालं?
दोन हजार एकोणीसचा पेपर आहे हो.
काय बघू. आईला खरंच की राव, ही बातमी मी आधी वाचली होती. ए वाय ब्या, तुला तारीख वार नीट बघता येते का नाही? नरपाळ्या आलाय पेपर बोंबलत घेऊन, भरती आली भरती म्हणे.
हम्म आणि तू पण येडा गायबानाचं ऐकलंय.
आईला तारीख बघायची राहूनच गेली.
राहुल्या, उद्या वडगावला जा आणि तेवढं हरभऱ्याचं बी घेऊन ये आणि सकाळच्या चेष्टेन जा, म्हणजे दुपारच्या एष्टीनं मागे येशील.
मला नाही जमणार, सकाळी मला प्रॅक्टिस जायला लागते.
काय मोठी धन लावली रे हा. अरे गेली दोन वर्ष झाली भरती होतोय, झाला का? ते भरतीचं खूळ डोक्यातनं काढून टाक आणि म्या काय सांगतोय ते गप गुमान ऐक. अरे तुझ्या बरोबरची पोरं कामाधंद्याला लागली आणि तू बघ, उद्यापासनं एम आय डी सीत जायचं. त्या गाण्याची चांगली ओळख आहे, त्याला भेट, तो कुठतरी लावल तुला कामाला.
मी एम आय डी सीत जाणार नाही.
जाणार नाही मग फुकाटचं बी गिळाय नाही भेटणार.
खावा तुमचं तुम्हीच.
अरे पोरं जेव की. जेवताना इशाई काढायची काय गरज होती का? गेलं ना पोर ताटावरनं उठून.
जाऊ दे की, त्याची काय आरती करायची का? नाहीतरी तुझ्यामुळे शाप भरलाय तो.
हम्म, काय बी.
काय बी कर लाड त्याचे अजून.
माझं झालं जेवण. झालं का जेवण? नाही बघू, सांगतो ना तुला कधी भेटाय. बरं थांब, करतो नंतर फोन. हां हां ठीक. हां राहुल्या लवकर आला.
हां.
काय रे, काय झालं? एवढा का शांत बसलाय?
काय नाही रे, असंच बसलोय.
राहुल्या, नक्की काहीतरी झाले म्हणून तू एवढं शांत बसलाय. आता काय झाले ते सांग, तर मला काय झोप लागणार नाही.
सुरजा,
हम्म.
अरे कवार मी आर्मीत भरती होणार? आपलं मागची पोरं आर्मीत भरती होतात आणि मी काम करत नाही म्हणून घरचे पण लय बोलतात.
राहुल्या, तुला एक सांगू का? माणसाकडे जर पैसा असेल ना, समजा गाव त्याच्या मागं मागं करतो. अरे एवढंच काय, जे ओळखीचं नाही तो बी ओळख देऊन जातो. माणसाकडे जर पैसा नसेल ना, तर घरातली बी किंमत देत नाही. तर नको टेन्शन घेऊ, नक्की आर्मीत भरती होणार मी. काय टेन्शन घेतो? चल झोप आता, सकाळी लवकर उठायचंय, प्रॅक्टिसला जायचंय ना.
हो.
चल झोप. आणि मला बी उठव लवकर, मी बी येतो सकाळी.
ए मूर्खा, अक्कल नाही का तुला? दिसतं का नाही का डोळा फुटलं तुझं?
ए, कोणी मारला दगड? मीने दगड कोणी मारला?
म्या नाही मारला.
तू नाही मारला, मग कोणी मारला? ये ना.
हा, मी मारला का? तुला रस्त्याने चाललेली माणसं दिसत नाही का? एवढ्या जवळ गाडी घेऊन गेला, हिला बैलाने मारलं असतं तर?
मारलं तर नाही ना?
पण मारलं असतं तर काय केलं असतं?
मारलं असतं तर नेली असती या बैलगाडीत टाकून दवाखान्यात. होय की नाही मिने? मिने, तुला लागलं तर नाही ना?
नाही, मला नाही लागलं.
हे बघ, हिला ते काय नाही झालं, पण तू जो मला दगड मारला तो मला लागला. आता गपगुमान सॉरी बोलायचं, नाहीतर भरपाई द्यायचं.
ए पळे, कसली भरपाई? एवढूशा दगडाने काय नाही होत.
अंजय, तुला मी शिस्तीच सांगतोय, सॉरी बोल, नाहीतर तेवढसाच दगड तुला डोक्यात घालीन आणि रागातच काढीन.
बोलत नाही जा, काय करायचंय ना ते कर. चल ग मिने.
अंजय, मी पण बघतोच तू सॉरी कशी बोलत नाही ते.